3200, 3300, 3400, 3500 रुपये.
3600.
4000 रुपये.
4100.
4100, 4200, 4300 रुपये.
4400.
4500, 4600 रुपये. 5000 रुपये. 5100, 5200, 5300, 5400 रुपये.
5500.
5500 रुपये मियाबाई बोलो. 3000 रुपये. 3100, 3200, 3300, 3400 रुपये.
3500.
3600, 3700, 3800 रुपये.
4000.
4100, 4200 रुपये, 4200 रुपये, 4500 रुपये मियाबाई. बोलो. 2000.
2100.
2100, 2200, 2300 रुपया.
2400.
2500, 2600, 2700 रुपया, 2700, 2800 रुपया, 2900, 3000 रुपया, 3000 रुपया मियाबाई. 1100, 1200, 1300, 1400 रुपया.
1500.
1500, 1600, 1700 रुपया. 1800, 1900, 2000, 700, 800, 900, 1000 रुपया.
11.
1000, 1100, 1200 रुपया, 1251, 1300 रुपया.
चला.
1351, 1400, 1500 रुपया निलेश. 700, 800, 900, 1000 रुपया.
11.
1000, 1100, 1200 रुपया, 1200, 1300, 1400 रुपया.
1500.
1400, 11, 21, 1500 रुपया. 700, 800, 900, 1000 रुपया. 1000, 1100 रुपया, 1151, 1200. 100 रुपये, 100, 150 रुपये, 200 रुपये. 1200, 1300, 1400, 1500 रुपया.
1600.
1600, 1700, 1800 रुपया. 1900, 2000 रुपया.
2000.
2000, 2100 रुपया.
51.
2151, 2200 रुपया, 2251, 2300 रुपया. 3400, 3500, 3600 रुपये.
3500 मांडा.
4000 रुपये.
4000 रुपये.
4100 करा.
4100, 4200, 4300 रुपये.
4500 मांडा.
4500 रुपये मियाबाई. 2000.
2100.
2200, 2300, 2400, 2500 रुपया.
2600.
2700, 2800, 2900, 3000 रुपया, 3000.
3000 मांडा. 3100 करा.
3151, 3200 रुपया.
करा 51.
3251, 3300 रुपया. 700, 800, 900, 1000, 1100, 1200 रुपया. 1200, 1300, 1400 रुपया.
1500 करा.
1500, 1600 रुपया. 1700, 1800, 1900, 2000, 2000.
2051 मांडा.
2100.
51.
51.
51.
2200 मांडा.
2251, 2351.
2300 करा.
2400 करा.
2500 रुपया. 800, 900, 1000 रुपया.
11.
1100, 1200, 1300 रुपया. 1300, 1400 रुपया.
1500 मांडा.
1500, 11, 21, 51, 1600, 51, 1200.
करा 51.
1300 रुपया निलेश. 200, 250, 300, 400 रुपया, 500, 600 रुपया निलेश. 400, 11, 21, 500 रुपया. 100, 150, 200, 250, 300 रुपये, 300 रुपया, 300 रुपया, 300, 11, 21, 51, 400, 200, 200, 250 रुपये. 700, 3200, 3300, 3400, 3500, 3600 रुपये.
3500. 3700.
4100, 4200, 4300 रुपये.
44.
4500, 4600 रुपये.
47.
4700, 4800, 5, 5100, 5200 रुपया.
5100 मांडा. 5300 करा.
5300, 5400 रुपया.
5.
5500 रुपये निलेश.
बोलो.
2000.
3000 रुपये.
3500 का?
2100, 3200, 3300, 3500 रुपये.
3500 का?
3600.
3700, 3800, 4000 रुपये. 4100, 4200 रुपया, 4500 रुपये निलेश. 2000, 2200, 23, 2400 रुपये, 2900, 3000 रुपया, 3100, 3200, 3300 रुपया, रुपया 35.
21.
बोलो.
1500.
1600, 1700, 1800, 1900 रुपया, 2000, 2100, 2200, 2300 रुपया,
2000.
51.
2500, 2551, 2600 रुपया.
2551. 2600 करो. 70 का?
70. 811, 21, 900, 1011, 21,
1000 करा.
51.
1151, 1251, 1351,
1200. 1300.
1400 का?
1411, 1500, 1551, 1000 रुपया, 1051, 1111, 21, 1200, 1251, 800 रुपया,
51. 1551 मॅडम. 1251 करके. 851.
1000. हाँ, ठीक है. 1051, 51.
1200 करा.
1200 रुपये निलेश.